एक नंतर महत्वाची बातमी Solapurमधून. Solapurमध्ये चार्जरच्या वायरनं महिलेचा खून केला गेलाय. नवऱ्यानेच बायकोचा खून केल्याचा संशय आहे. घटनेनंतर नवऱ्याचीही गळफास घेत आत्महत्या. Solapurमधील उळे गावातली ही घटना आहे. दोन महिन्यांपूर्वीच या दोघांचाही प्रेमविवाह झालेला होता आणि त्यानंतर ही घटना घडलेली आहे. Solapurमध्ये चार्जरच्या वायरनं महिलेचा खून झालाय.
माझ्या शेतामध्येच आहे. मी शेतकरी आहे. माझ्या मुलाचं लग्न लव्ह मॅरेज झालेलं होतं. अंदाजे एक दोन सव्वा दोन महिने झालेलं होतं आणि ते आळंदीला आळंदी संस्थेत त्यांचं ते लव्ह मॅरेज त्यांनी केलेलं होतं आणि ती उशीर होती नवरा बायको. आणि त्या दोघांचं काय झालं हे काय मला माहीत नाही. ते उशीर होती चांगली. आम्ही संध्याकाळी काल आषाढी एकादशीला कीर्तनाला गेलो पावणे आठच्या दरम्यान, सव्वा सव्वा अकराच्या दरम्यान आलो तर ते दोघं असे अशा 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 अवस्थेत पडलेली होती. ती दोघं पडलेली होती. मग पुन्हा आम्ही फोन केला गावात गावात फोन केलं पुन्हा त्यांनी मग चौकीला कळवलं. पुन्हा ते डिपार्टमेंट येऊन त्यांनी तुमचं पुढचं काय असेल ते कार्य केलं.